Seema's best किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत व्हेज मोमोज. तर चायनीज सेंटरसारखे मी आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. सेम तशीच टेस्ट आणि एकदम स्टिकी हे मोमोज बनणार आहेत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा मी मोमोजसाठी कणिक मळून घेणार आहे. तर इथे मी मैद्याऐवजी गव्हाचे पीठ वापरणार आहे. तर गव्हाचे पीठ फक्त मी घेतलेले आहे. इथे मी मीठ वगैरे काही घातलेलं नाही. प्लेन पीठ मळून घेणार आहे पाण्याने. तर पीठ आता मळून ठेवलेलं आहे आता भिजायला. पीठ घट्टच मळून ठेवायचं आहे, जास्त सैलसर मळू नका. तोपर्यंत आता इकडे आपण भाज्या घेतलेल्या आहेत मोमोजच्या स्टफिंगसाठी. तर पॅनमध्ये तेल घातलेलं आहे आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट घालायची आहे. लसूण आणि अद्रकचा जास्त वापर करायचा आहे, तेव्हाच आपल्या मोमोजला टेस्ट छान येईल. नंतर इथे आपण कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा थोडासा परतला की यामध्ये आपण हिरवी मिरचीचे काही तुकडे घालणार आहोत. तर हिरवी मिरची छान फ्राय झाल्यानंतर इथे आपण आता भाज्या घालणार आहोत. तर सिमला मिरची, गाजर आणि कोबी घातलेला आहे. तर आपल्याला भाज्या शिजवायच्या नाहीत, तर आपल्याला फक्त क्रंचनेस येईपर्यंत या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि नंतर इथे मी सोया सॉस घातलेला आहे, टोमॅटो केचप घातलेला आहे आणि चिली पेस्टही तुम्ही रेड चिली पेस्टही घालू शकता. आता हे सर्व सॉसेस घातल्यानंतर आपण इथे नंतर घालणार आहोत कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातलेली आहे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातल्यामुळे स्टफिंग छान मस्त सेट होते मोमोजमध्ये आणि मोमोज अगदीच मस्त असे स्टिकी बनतात आणि वातड होत नाहीत. तर ही एक टीप लक्षात घ्या. आता इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि नंतर इथे मी ओरेगॅनो घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तुम्ही घालू नका. तर अशा पद्धतीने इथे आपलं मोमोजसाठी स्टफिंग तयार झालेलं आहे. तर थंड करायला प्लेटमध्ये ठेवलेलं आहे. तर इकडे आपली कणिक ही छान भिजलेली आहे. आता आपण पोळपाटावरती मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे, पातळसर, जास्त जाड लाटू नका, एकदम पातळ लाटायची आहे. आता आपण वाटीच्या साह्याने असे गोल राऊंड कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला मोमोज बनवण्यासाठी सोपे जाईल आणि पटकन मोमोज बनले जातील. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे मोमोजला आकार देऊ शकता. तर अशा पद्धतीने आता आपण इथे मोमोज बनवून घेऊया. वेगवेगळ्या शेपमध्ये हे मोमोज बनवले जातात. तर इथे आपले सर्व अशा पद्धतीने मी स्टफिंग भरून मोमोज बनवून घेते. तर या मोमोजच्या स्टफिंगचं सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर मस्त असे हे मोमोज बनतात. तर गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे मैद्याचाही वापर करू शकता, पण गव्हाचे पीठ आपल्या आरोग्यासाठी खूप पौष्टिक आहे, म्हणून इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर इथे आपले सर्व मोमोज तयार झालेले आहे स्टफिंग भरून. तर आता इथे गरम पाणी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये आणि आता आपण चाळण ठेवूया मोमोजची आणि वरती असं तेल लावायचं आहे, म्हणजे आपले मोमोज छान वापरले जातील, एकमेकांना चिटकणार नाहीत. तर आता दहा ते पंधरा मिनिटं हे मोमोज आपण छान वाफवून घेऊया. दहा मिनिटांनी मी नंतर झाकण काढलेलं आहे. वरती आपण आता चिली फ्लेक्स घालूया, ऑरेगॅनो थोडासा घालायचा आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर भुरभुरवायची आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि नंतर पुन्हा एकदा पाच मिनिटे आपण झाकणवरती ठेवायचं आहे आणि शिजवायचे आहेत हे मोमोज.
अशा पद्धतीने जर केले वरतून असे मसाले भुरभुरले तर मोमोज दिसायलाही छान आणि खाण्यासाठी मस्त टेस्टी लागतात. पंधरा मिनिटानंतर मी हे मोमोज काढलेले आहेत. एकमेकांना बिलकुल चिटकलेले नाहीत. मस्त असे हे एकदम स्टिकी झालेले आहेत मोमोज आणि कलरफुल दिसत आहेत एकदम मस्त. तर अशा पद्धतीने इथे आपले सर्व मोमोज मस्त वाफवून तयार झालेले आहेत आणि त्यासोबत मी इथे मोमोची चटणीही केलेली आहे आणि मेयोनीज पण ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने हे मोमोज तुम्ही चटणी किंवा मेयोनीज सोबत खाऊ शकता. अतिशय सोपी रेसिपी आणि हेल्दी रेसिपी आहे. आणि एक तुम्हाला मी मोमोज तोडून दाखवते की आतून तो कसा झालेला आहे. एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि स्टफिंगही छान सेट झालेला आहे. कॉर्नफ्लोअरची स्लरी वापरल्यामुळे आतील जे स्टफिंग आहे ते मस्त असं स्टिकी बनलेलं आहे आणि वरची जी आपण कणिक वापरलेली आहे गव्हाच्या पिठाची ती मस्त अशी मऊसूत झालेली आहे, एकदम वातड झालेली नाही. रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक नक्की करा.